नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, केबीसी न्यूजमध्ये आपलं स्वागत. लोणावळा या ठिकाणी थोड्याच दिवसा दिनांक तेवीस तारखेला चोवीस तारखेला जरांगे पाटलांच्या मोर्चाचं आंदोलनाचं आगमन होणार आहे. यानिमित्त लोणावळा या ठिकाणी आंदोलकांच्या स्वागताची राहण्याची सोय करण्यासाठी जे मैदान तयार झालेले आहे त्या ठिकाणी आपण आत्ता आहोत. तयार करण्यासाठी या ठिकाणी असलेली सर्व मराठा समाजातील कार्यकर्ते, पदाधिकारी हे या ठिकाणी या कामाच्या निमित्त या ठिकाणी आलेले आहेत. आपण सगळे परमार परमार चला या जाऊ आपण तिथं काय काय तयारी झाली
अजून आलंच नाही लाईव्ह.
पडलं नाही,
पुढं आलंय. सबस्क्राईब आहे हो तुम्ही. हम्म. आवाज येत नाही. येतोय. आवाज.
आवाज येते का सांगा का?
सर्व स्वयंसेवकांना विनंती, टेम्पो समोर येऊन उभे राहा. आपणास काही मार्गदर्शन केले जाणार आहे. सर्व स्वयंसेवकांना विनंती, नियोजन कमिटीला विनंती, त्वरित आपण या टेम्पो समोर येऊन उभं राहायचं आहे. सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे, आपण टेम्पो समोर त्वरित उपस्थित व्हायचं आहे.
याच्यापासून लांब ठेवायचं म्हणजे एक कोयर.
सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे, आपण समोर यायचं आहे. सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे, आपण समोर या. सर्व सेवकांना विनंती, समोर या.
गाडी बंद होत नाही. चला, पुढं नाही, मागे पाहिजे. चला, आवाज येतोय सगळ्यांना? चला सुरू करूया. हा हा नाव नाही, थांबा थोडं, नावाच नाही. हो, एक व्हिडिओ काढ ना. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. सर्व स्वयंसेवकांना जय शिवराय. सर्वांनी बसून घ्या कृपया. आपण जी उद्याची आपली या ठिकाणी भव्य सभा आणि मुक्काम होणार आहे त्याचं नियोजन करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. तर बऱ्याच गोष्टी चर्चा करण्यासारख्या आहेत, तरी देखील काही गोष्टी राहून जातील. आपली सगळ्यांची जबाबदारी आहे एक समाजाचा बांधव या नात्याने की आपला उद्याचा कार्यक्रम आपण कित्येक वर्ष आपले हाल अपेष्टा, आपले लेकरं बाळं बिना नोकरीची बिना आरक्षणाची आपण एवढा काळ काढला आणि आता आता सोन्याचे दिवस येणार आहेत, त्यामुळे मावळसाठी ही सुवर्ण संधी आहे.
आपण स्वयंसेवक स्वयंसेवकांसाठी काही नियोजन या ठिकाणी लिहून घेतलेलं आहे, कारण गावागावाच्या ग्रुपवरती तुम्ही बघताय स्वयंसेवकाच्या भल्या मोठ्याच्या मोठ्या याद्या आहेत. आणि आता आपल्या समोर किती स्वयंसेवक बसलेत हे तुम्ही बघा संख्या. तर जे व्हॉट्सअपवरती यादी आहे ती यादी इथं असणं गरजेचं आहे, बरोबर आहे की नाही? त्यामुळे एकदा सर्वांना हात जोडून विनंती आहे, जी व्हॉट्सअपवरती यादी आहे त्या याद्या घ्या, त्या यादीची प्रिंट मारा आणि हार्ड कॉपी या ठिकाणी बाळासाहेब पायगुडे आणि विलास बडेकर यांच्याकडे जमा करा, कारण पुढचं नियोजन आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, तर मी नियोजनाच्या मुद्द्याला सुरुवात करतो. त्या ठिकाणी आपल्याला सात टीम त्या ठिकाणी तयार करायच्या आहेत. सात टीम तयार देखील आहेत, त्या तुमच्या समोर मी परत वाचतो. प्रत्येकाला बॅच बिल्ला देण्यात येईल स्वयंसेवकाचा I card आहे, हिरव्या रंगाचा I card आहे, त्याच्यावरती तुमचं नाव असेल, फोटो लावायचा असेल फोटो देखील तुम्ही लावू शकता. पांडुगडकर आपल्या पूर्ण समाजाची या ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था आपण केली. तुम्ही मागे बघताय तिथे स्टेजची व्यवस्था आहे. त्या ठिकाणी साधारण आठ वाजता संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं भव्य भाषण होणार आहे. त्याच्या अगोदरची पूर्ण तयारी आपल्याला करायची आहे. कशी कशी सात टीमची तयारी आहे बघा. सर्वात महत्वाचं सर्वात महत्वाचं आहे, सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका. आपल्या जवळ साधारणतः अडतीस गावं लोणावळा शहर आणि लोणावळा शहराला लागून जी गावं आहेत, भुशी, वलवण किंवा गोरवंडे, या सर्व गावांनी आप आपल्या स्वयंसेवकांनी जे जेवण जमा होणार आहे पंचवीस चपात्या आणि शेंगदाण्याची चटणी, ते प्रत्येक गावातल्या स्वयंसेवकाची जबाबदारी आहे की ते जेवण तुम्ही कुठल्याही पद्धतीनं दुपारी दोन वाजेपर्यंत या ठिकाणी रिजवी मैदानामध्ये या वाकसईच्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत पोहोचलं पाहिजे. याची खबरदारी गावातील स्वयंसेवकांनी घ्यायची आहे. म्हणजे भाजेगाव असेल तर भाजेगावचे जे मुख्य पाच स्वयंसेवक आहेत त्यांनी जबाबदारी घ्यायची आहे की गावातलं जेवण जमा करायचं आणि या ठिकाणी आणून द्यायचं. मग सर्वच गावांनी जे अडतीस गावं, लोणावळा शहर, लोणावळा ग्रामीण, ज्या ज्या स्वयंसेवी संस्था चपात्या देणार आहेत, अन्न देणार आहेत, अन्न पदार्थ देणार आहेत, त्यांना देखील आपण आवाहन करायचे की त्यांचं जेवण हे या ठिकाणपर्यंत कसं पोहोचेल, कारण सगळ्यांचं जेवण इथपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. चपात्याचं उलाढाल आपण त्या दिवशी कॅल्क्युलेशन करत होतो, पंधरा सोळा लाख चपात्या फक्त आपल्या होत आहेत बांधवांनो. आणि लोक साधारणतः इंटेलिजन्स ब्युरोच्या नुसार आता मावळ तालुक्यात पन्नास लाखाच्या जवळजवळ लोक येणार आहेत. अन्नाचा पदार्थ देखील त्यातला वाया जाणार नाही, कारण जेवढं देऊ आपण तेवढं कमी आहे. त्यामुळे ही जेवण व्यवस्था जेवढी गावं आहेत, इथं मला वाटतं प्रत्येक गावातलं कोणी ना कोणीतरी आलेलं आहे. आहे का प्रत्येक गावातलं? की एकदा गावानुसारच बोलायचं? गावात घेऊ का मी? गावानुसार प्रत्येकानं जो जो गावातला व्यक्ती इथं आलाय आपल्या गावात जाऊन गाठ मारली चालेल. शेंगदाण्याची चटणी बांधताना त्याला स्टेपलर मारू नका, कोणाच्या तोंडात जाऊ शकतो. खूप चांगली सूचना यांची. त्याला गाठ मारा, दोरा पण बांधू नका, दोरा पण जाऊ शकतो पोटात. गाठ मारा त्याची, गाठ आपल्याला फाडून पण काढता येईल. आणि काही गावांनी खास सूचना केली होती, मळवलीमध्ये काल सभेला गेलतो मी, की त्यांनी ठरवलं होतं की सगळ्यांनी पैसे काढायचे, शेंगदाण्याची चटणी एकाच ठिकाणी जमा करायची, सगळ्या गावाची तयार एकाच ठिकाणी होईल पूर्ण चटणी, आणि मग ती सगळीच चटणी इथं जमा करायची, म्हणजे घरटी जमा करण्यापेक्षा. ही देखील चांगली सूचना आहे. म्हणजे गावकऱ्यांनी ठरवा कसं ठरवायचं तुमच्या पद्धतीनं. पंचवीस या किमान आहेत चपात्या, तुम्हाला पन्नास द्यायच्या आहेत, शंभर द्यायचे आहेत, ते तुम्ही ठरवायचं आहे. ठीक आहे. पुढे आपल्याला मदत कक्ष होणार आहे, त्याला वॉर रूम देखील आपण म्हणू शकतो. त्या वॉर रूम वरती बाळासाहेब पायगुडे आणि विलास बडेकर जे आपल्या सर्वात वरिष्ठ आहेत ते दोघं जण हेड असणार आहेत. त्यांचे कसे कसे आपल्याला टीम बनवायचे आहेत मी तुम्हाला वाचतो आता. मेडिकल विभागाची टीम आहे, कारण एवढ्या लांबून लोक येत आहेत, कोणाला इजा होऊ शकते. मेडिकलसाठी आपल्याला शंभर स्वयंसेवक लागणार आहेत. मेडिकलसाठी शंभर स्वयंसेवक लागणार आहेत. त्यानंतर जेवणाची सर्वात महत्वाची व्यवस्था आहे. गावागावातून जे जेवण आलेले आहे त्या जेवणाची व्यवस्था या ठिकाणी करायची. जेवणासाठी आपल्याला शंभर स्वयंसेवक लागणार आहेत. दुसरा विभाग झाला. त्यानंतर पाणी व्यवस्था, पाण्याची व्यवस्था प्रत्येक बांधवाला पाणी पोहोचलं पाहिजे, त्या ठिकाणी देखील शंभर स्वयंसेवक आपल्याला लागणार आहेत. त्या ठिकाणी टेंट व्यवस्था, टेंट तर ऑलमोस्ट आता टेंटवालेच करतील, तरी देखील त्यांच्यासोबत आपण वीस स्वयंसेवक देतोय. लाईटची व्यवस्था, हे सगळे जे बघताय तुम्ही बॅरिकेड लागलेले, टावर लावायचे लाईटचे आपल्याला, त्या लाईटसाठी देखील पन्नास स्वयंसेवक आपण दिलेले आहेत. आता विषय राहतो सर्वात महत्वाचा आणि तो म्हणजे पार्किंगचा. पार्किंगसाठी आम्ही या ठिकाणी तीनशे स्वयंसेवक दिलेले आहेत. भरत भाऊ म्हणत होते पार्किंगची व्यवस्था, शिराटण्याचं जे ग्राउंड आपलं निवडलेले आहे, कारलेला ग्राउंड आहे, त्याच्या मागचे दोन ग्राउंड आहेत, ते सर्वच ग्राउंड फुल होणार आहे. बघा आताच गाडी यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सर्वात महत्वाची जबाबदारी जेवण आणि पार्किंगची आहे. त्यामुळे पार्किंगला तीनशे स्वयंसेवक आपण देतोय. त्याचा हेड कोण असेल काय असेल याचं सर्व तो मॅप कुठे, तो हा मॅप आपण बनवलेला आहे, हातात धरा. मेडिकल मेडिकल मध्ये मदत कक्ष आहे, त्यासाठी मेडिकलची टीम पूर्ण डॉक्टर्स असतील, नर्सेस असतील, मदत कार्य त्यांचं पूर्ण होईल. स्वयंपाक जेवण व्यवस्था त्याचा देखील तीन ते पंचवीस हजार पंधराचा, त्याच्यामध्ये देखील स्वयंसेवक शंभर आहेत. स्वयंसेवक प्रत्येक विभागाला पाच मुख्य स्वयंसेवक दिलेले आहेत प्रत्येक विभागाला. म्हणजे जेवण व्यवस्था असेल तर जेवण व्यवस्थेला पाच मुख्य स्वयंसेवक आणि त्या पाच मुख्य स्वयंसेवकांच्या खाली दुसरे शंभर स्वयंसेवक. ज्या ज्या याद्या आपल्या गावच्या आलेल्या आहेत ना, आता सदापूरची यादी आली, मळवलीची आली, भाज्याची आली, ताज्याची आली, वनवनची आली, त्या यादीला आपण एका ठिकाणी एकत्र करूया.
बरोबर का? आणि जर एखादं गाव म्हणत असेल आमच्या गावात आम्ही पूर्ण पार्किंगची व्यवस्था करू, तसंही चालेल. एखादं गाव म्हणत असेल आम्ही शंभर जण आहोत, जेवणाची पूर्ण व्यवस्था आम्ही करू, तसं देखील चालेल. सर्वांनी त्या पद्धतीने नियोजन करायचे. सेंट्रलाइज
सरांनी ॲम्ब्युलन्स चालवायचा जर कुणाला अनुभव असेल, आपल्याकडे ॲम्ब्युलन्स भरपूर उपलब्ध, ड्रायव्हर नाही, कळवा.
अँब्युलन्स अँब्युलन्स खूप आहेत उपलब्ध. ज्यांना कुणाला अँब्युलन्स चालवता येत असेल स्वयंपूर्तीनं नावं या ठिकाणी ड्रायव्हरची द्या, मला अँब्युलन्स चालवता येते. इथं खूप नावं कमी पडतायत, जेवढे अँब्युलन्स आपल्याकडे असतील तेवढ्या कमी पडणार आहेत त्या ठिकाणी.
टायरवाला फिटरवाला कोण आहे?
टायरवाले, फिटरवाले, पंक्चरवाले जे जे आहेत त्यांची देखील नावं द्या आम्हाला.
कोण आहे आपले मराठी बांधव? कोण आहे?
गाड्या पंक्चर होऊ शकतात बरं का,
ड्रायव्हर.
नाव द्या, नाव.
नावं लिहून घ्यायचं.
टायर
एक एका कागदावर नाव लिहून द्या.
हा टायर पंक्चरवाला आपला मराठी बांधव.
ठीक आहे. जे जे स्वयंसेवक आहेत, आता मोर्चा झाला, सभा झाली, माझं काम संपलं, मी माझ्या घरी निघून जातो, असं अजिबात कोणीही करायचं नाही. ज्या ज्या माणसानं आपल्याला जागा दिली आहे त्यांच्या बिचाऱ्यांचे ग्राउंड आपल्याला साफ करून द्यायचं जसं होतं तसं, बरोबर की नाही? कागद असतील, कचरा असेल, कचऱ्याची देखील टीम आहे किंवा कचरा व्यवस्थापनाची पण टीम आहे, त्याला पण पन्नास स्वयंसेवक आहेत. तर सर्व जसंच्या तसं होईपर्यंत म्हणजे तुम्ही असं स्वतः ठरवा की मी माझ्या समाजासाठी दोन दिवस देणार आहे, कामाला सुट्टी घ्या, रजा टाका किंवा तुमच्या व्यवसाय असेल तर तसं नियोजन करा दोन दिवसाचं. पण जोपर्यंत आपले बांधव इथून निघून जात नाहीत, गेल्यावरती देखील आपण पूर्ण जसं होतं तसं ग्राउंड करायचं आणि मग आपण तालुक्याने ठरवायचंय आपल्याला त्यांच्यासोबत जॉईन व्हायचंय की नाही व्हायचं. कारण मुंबईचं ग्राउंडची क्षमता संपून जाणार आहे. आझाद मैदानाची क्षमता दोन लाख आहे, शिवाजी पार्कची क्षमता दीड लाख आहे आणि पन्नास लाख लोक मुंबई घेऊ शकत नाही. त्यामुळे हा फोर्स मागच येणार आहे, एवढं सर्वांनी लक्षात ठेवा. पनवेल वाशीपर्यंतच आपला समाज सर्व अडकून पडणार आहे. सरकारच्या नाकात दम होईल. शेवटची लढाई आहे, तुम्ही सर्वांनी बघा, कदाचित मावळपर्यंत येईपर्यंत शासनाच्या मनात सुदैवानं श्रीरामाच्या आशीर्वादानं जर सुचलं की आता आरक्षण देऊन टाकूया तर मावळातली सभा आपली विजयी सभा होईल बांधवांनो, आणि तुम्ही आम्ही सर्वजण त्याचे साक्षीदार असू. त्यामुळे आरक्षणाचे साक्षीदार होण्यासाठी प्रत्येकाने आपल्या जीवनातले दोन दिवस कामासाठी द्या. प्रत्येक जण, मला वाटतं चाळीस पन्नास लोक असे मी नावं देखील तुमच्या समोर घेऊ शकतो, रात्रंदिवस बिचारे झटतायत. तर आपण देखील एक समाजाचे कुठले तरी नातं लागतो, समाजासाठी काहीतरी करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. म्हणून सर्वांनी निष्ठेने दोन दिवस आपल्या समाजासाठी द्या. मनोज जरांगे पाटील यांचे हात बळकट करा. आपली आपली भूमी ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे, आपल्या भूमीचं नावच मावळ आहे. जरांगे पाटील देखील म्हटले पाहिजे, महाराष्ट्रात जेवढ्या सभा बघितल्या पण मावळ सारखं एकजूट आणि मावळ सारखं नियोजन मी कुठेच बघितलं नाही. अशी कौतुकाची थाप.
अत्यंत महत्वाची सूचना आहे की जरांगे पाटलांच्या प्रमुख
हा,
फोटोसाठी कुणी आपलं नाव सांगा.
जरांगे पाटील जेव्हा इथे येतील त्यासाठी फोटोसाठी तुम्ही घाई तर करणारच आहात सगळेजण, पण तसं करू नका. वलवरमध्ये झालं होतं बघा मागच्या भेटीला, तसं करू नका, त्यांना जाऊ द्या. स्टेजवर फक्त तेच असणार आहेत, त्यांच्या व्यतिरिक्त कोणीच नसणार आहे. अँकरिंग करणारा देखील जो कोणी असेल, मी असेल किंवा इतर कोणी असेल, खालूनच स्टेजवर जो स्टेज होतोय त्यावर फक्त मनोज जरांगे पाटील असतील. आपले राजकीय नेते नेते आपण कुठल्या पक्षाचे आहोत, आपण कुठल्या संघटनेचे आहोत, त्याच्या अगोदर आपण मराठा समाजाचे एक सुपुत्र आहोत, या नात्याने सर्वांनी काळजी घ्या. मनोज जरांगे पाटील यांचे हात मावळ तालुक्याच्या वतीने बळकट करा. गावागावात सर्वांनी चोवीस दिवस उपोषण केलं, आता राबराब आपण पाच सहा दिवस झाले सगळेजण राबतोय. बघा आपल्या ज्या समाज बांधवांनी जेसीबी दिलेले आहेत, ज्याच्याकडून जशा पद्धतीने मदत होते तसं सर्वजण देते, पण आता फक्त हाताने मदत करायची आपल्याला स्वयंसेवक म्हणून, आणि तीच मदत आपण करणं गरजेचं आहे. अशी मदत आपण सर्वजण कराल अशी सर्वांची या ठिकाणी मी हात जोडून विनंती करतो. आपण सर्वजण या ठिकाणी स्वयंसेवकाच्या मीटिंगला उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. धन्यवाद.
सर्वांना पुन्हा एकदा विनंती की आपण समोर लावलेली वाहनं काढून घ्या. समोर जेसीबी ला काम करायचे. आता मीटिंग संपल्यावर आपली.